सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरा बायकोच्या नात्यामध्ये या चार गोष्टी आहेत, या आल्या की नवरा बायकोचं नातं लवकर तुटतं, ते शेवटपर्यंत टिकत नाही. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच पाहणार आहोत. हे जे कलियुग आहे ना, या कलियुगामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्री पुढं जात आहे. अगदी कोणतंही क्षेत्र असू दे, स्त्री मागं राहिलेली नाही आहे. त्यामुळे हे नवरा बायकोचं नातं आहे ना, ते आजकाल व्हॉट्सअप, इंटरनेटचा हा जमाना आहे, तर या व्हॉट्सअप आणि स्टेटस टाकण्यापुरतं मर्यादित हे नातं राहिलेलं आहे. त्या कारणामुळे बघा, आणि मीच का करू किंवा तूच का करू, मीच काळजी का करू, या सगळ्या गोष्टीवरून वाद होत राहतात. आणि हे नातं इतकं पुढं गेलेलं आहे की घटस्फोटांच्याही बऱ्याचशाच घटना आजकाल घडत आहेत, भरपूर घटस्फोट होत आहेत. आणि जर या गोष्टी आपल्याला थांबवायच्या असतील, आपलं पवित्र नातं आपल्याला जर टिकवायचं असेल, तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्या नात्यामध्ये आपल्याला येऊ द्यायच्या नाहीत, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, अगदी छोटा व्हिडिओ आहे, अगदी स्किप न करता सर्वांनी पाहावा. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे एकमेकांची काळजी न घेणे. तर बऱ्याचदा काय होतं, मी थकून आलो आहे किंवा हिला काय काम आहे, हिची काय काळजी करायची आहे, मी एवढा थकून आलो आहे, ती माझी अजिबात काळजी करत नाही, म्हणून एकमेकांची काळजी घेतली जात नाही. तर या गोष्टी न करता दोघांनीही एकमेकांची काळजी घेतली पाहिजे. आता बघा, दुसरं कारण आहे ते म्हणजे नेहमी तिचं चुकतं किंवा नेहमी त्यांचं चुकतं, मी का माफी मागू, त्यांनी पण माफी मागितली पाहिजे किंवा त्यांनीही माफी मागितली पाहिजे. या गोष्टीमध्ये कसं, हे नातं आपल्याला अगदी शेवटपर्यंत टिकवायचं आहे, त्याच्यामुळे मी का माफी मागू असं न म्हणता दोघांनीही एक पाऊल पुढं टाकलं तर हे नातं कधीच तुटणार नाही, अगदी शेवटपर्यंत हे नातं टिकून राहील. आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, दोघांनीही एकमेकांवर आपली परिस्थिती बघून वागावं. कधीही माणसाने आपलं अंथरूण बघून मग पाय पसरावेत. अपेक्षाचा भडीमार कधीच करू नका. दोघांनीही एकमेकावरती की मला त्यांनी हेच घेतलं नाही किंवा मला त्यांनी गिफ्टच दिलं नाही किंवा मला तो कधी सरप्राईजच देत नाही किंवा मला ती कधी माझ्या अपेक्षा पूर्णच करत नाही, या गोष्टी दोघांच्याही नात्यामध्ये नाही आल्या पाहिजेत. दोघांनीही एकमेकाला समजावून घेतलं पाहिजे, आपली परिस्थिती कशी आहे बघून वागलं पाहिजे. आता बघा, चौथी आणि शेवटची खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एकमेकांचा विश्वासघात करणं आणि विश्वासघात करणं ही नात्याला तडा जाण्यासाठी खूप मोठं कारण आहे. नवरा बायकोच्या नात्यामध्ये जर विश्वासघात आला तर हे नातं कधीच टिकत नाही आणि या नात्याला लवकर तडा जाऊ शकतो. त्याच्यामुळे एकमेकांनीही दोघांनीही दोघांचा विश्वासघात करू नये. दोघांनीही एकमेकाला समजावून घ्यावं. बारीक सारीक कोणत्याही गोष्टी असू देत, त्यांना दोघांनीही एकमेकाला सांगाव्यात. ती कोणतीही गोष्ट असू दे किंवा समजा खोटं बोलणे किंवा खोटं बोललो तर एखाद्या वेळेस ठीक आहे की अगदीच की हे सांगितलं तरी नवरा माझा चिडेल, बारीक सारीक गोष्टी ठीक आहे, पण खूप खोटं मोठं खोटं बोलणं हे चुकीचं आहे. खोटं कधीच बोलू नका, दोघांनीही एकमेकाशी खोटं बोलू नका. आणि नात्यामध्ये तर या पवित्र नात्यामध्ये दुसरा तिसरा व्यक्ती आपल्या नात्यात प्रवेश या तिसऱ्या व्यक्तीने नाही केला पाहिजे. या नात्यामध्ये तिसरा व्यक्ती आला तर हे नातं अजिबात टिकत नाही आणि मग हे नातं तुटतं आणि त्याच्यामुळेच घटस्फोटाचं प्रमाणही वाढत आहे. त्यामुळे तुम्हाला मी ज्या काही आजच्या व्हिडिओमध्ये 4 गोष्टी सांगितलेल्या आहेत, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.